प्रमाणे सांगा. महाराजांना सांगा हे गाथेत कुठे आहे ते सांगा आम्हाला. किती सांगायचं? तुकोबारायांनी एकदा शेत राखायला घेतलं म्हणे, आणि मग ते पक्ष पक्षी तिकडे नदीला पाणी प्यायला जायची, कणसाला दाणे खायला.
हम्म.
मग तुकोबारायांना वाटलं पक्ष्यांच्या पंखाला लय त्रास व्हायला, मग काय केलं, कणसालाच मडके बांधले. अशी एक कथा आहे. आता प्रमाण लागेल की नाही कथा सांगायला? कोणतीही कथा सांगायला त्याला प्रमाण लागेल. प्रमाण नेमकं उलट आहे. प्रमाण काय आहे? शेत आले सुगी सांभाळावे चारी कोण, पीक आले परी केले पाहिजे जतन.
हो. जतन.
आता पीक आल्यावर जतन करावं का कणसाला मडके बांधावे? कथा सांगते कणसाला मडके बांधले, तुकोबाराय सांगतात जतन करावं. बरं पुढं, सोकरी सोकरी विसावा तोवरी, गोफणीशी गुंडा पागोऱ्याच्या नेटे, पळती हाहाकारी अवघी पाखरांची थिटे. पागोरा म्हणजे धोत्राचा घोळ. एक एक दगड पक्ष्यांना मारायला गेले होते, ऐकणार आहेत का? इकडं मारलं तर तिकडं बसतील, तिकडं मारलं तर इकडं बसतील. धोत्राच्या घोळा दगड गोळा करायचे आणि मळ्यावर उभं राहायचं. गोफणीशी गुंडा पागोऱ्याच्या नेटे, मळ्यावर उभं राहायचं आणि पक्षी उडवायचे. पळती हाहाकारी अवघी पाखरांची थिटे. तुकोबाराय पक्षी उडवायला सांगतात आणि महाराज लोक म्हणतात कणसाला मडके बांधले. कोणाचं खरं? गाथेतलं खरं का कथा खरी?
गाथ्यातलं.
मला वाटतं गाथेतलं खरं मानलं पाहिजे. पुढं आता हे झालं दिवसा रक्षण कसं करायचं. रात्रीला पेटवून आगती जागा आहे पालटोनी.
वा.
एका कोपऱ्यात जाळ केला दररोज आणि एकाच जागी पार्टी करत बसला तर तिकडे ते कोल्हे कुत्रे रात्रीच्या वेळेला पीक खातील. म्हणून आज या कोपऱ्यात आगती पेटवायची, उद्या त्या कोपऱ्यात पेटवायची, परवा त्या कोपऱ्यात पेटवायची. पेटवून आगती जागा आहे पालटोनी. शेताचं रक्षण कसं करावं तुकोबाराय सांगतात. पेरणी कशी करावी तुकोबाराय सांगतात. मडे झाकून या करती पेरणी कुणव्याची वाणी लवला आहे.
करी पेरणी.
आणि म्हणून पेरणी करण्यापासून कापणी करण्यापर्यंतचे अभंग आहेत, त्याला जरा जुळवणी करून बघा, खरं आणि खोटं चेक करा. काहीच काही बी सांगणाऱ्यांच्या मागे कशाला जाता. म्हणून आजची सेवा.